नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण काळ्या मसाल्यापासून, जे काळा मसाला असतो त्याच्यापासून विदर्भ स्टाईलमध्ये विदर्भ मटण रस्सा बनवणार आहे, मटण सुकं बनवणार आहे. तर हा मसाला आपण कसं बनवायचा आहे पुढे बघूया आपण. याच्यासाठी मी धने, जिरं, थोडंसं दालचिनी, तेजपत्ता, खसखस, लवंग, इलायची, चक्रीफूल आणि बडीसोप हे सगळं मी थोडं थोडं एक एक स्पून घेतलं आहे. मी 1 किलो, मी आता अर्धा किलो मटनचं सुकं बनवणार आहे ना, अर्धा किलो मटन मी ग्रेव्ही बनवणार आहे, रस्सा बनवणार आहे. आता मी 2 कांदा घेतला आहे, तो चांगला भाजून घ्यायचा आहे, तो ब्राऊन होऊ द्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण ना हे खोबरं पण टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही थोडंसं कसं थोडंसं ह्याला ना काळं होऊ देऊ नका, थोडंसं असं हळूहळू तुम्ही भाजत राहा, म्हणजे की धुवा येतोय ना, म्हणजे असं नाही की जळलं असा अर्थ नाही होत. तुम्ही स्लो कुकिंग करा, त्याला स्लो ठेवून हळूहळू भाजा. त्याच्यामध्ये नंतर लास्टला हे जेव्हा कांदा आणि हे भाजून झालं ना, खोबरं भाजून झाल्यानंतर लास्टला मग बाकीचे मसाले टाका, नाही तर काय होतील, मसाले जळली ना तर मग ते त्याला टेस्ट येणार नाही, म्हणून लास्टला टाकायचं. पहिले तुम्ही फक्त कांदा आणि खोबरं छान व्यवस्थित भाजून, पहिले कांदे भाजून घ्या, कारण कांदा भाजल्यानंतरच तुम्ही मग खोबरं भाजायचं, नाही तर काय करायचं, पहिले कांदा भाजून घ्यायचा, नंतर खोबरं भाजून घ्यायचं, नंतर मसाले टाकायचे. आता मी लसूण अद्रकची पेस्ट बनवली आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि बडीसोप टाकलेली आहे. त्याने एकदम सुंदर असा सुगंध येतो आणि मुलांसाठी सूपसाठी एकदम भारी होईल. आता मी एक कुकर गरम केला आहे, त्याच्यामध्ये ऑइल टाकलं आहे आणि आता मटण टाकून चांगलं त्याला फ्राय करून घेते. आणि हे कसं मुलांना तुम्ही सूप दिलात तरी खूप भारी होणार, खूप टेस्टी सूप होतो हा. अळणी सूप बोलतात ना, हे अशा प्रकारे बनवतात. त्या अळणी सूपापासूनच आपण रस्सा बनवणार. आता मटण चांगलं थोडंसं भाजून आपण फ्राय करून घेतल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकली आहे. काही काही लोकं डायरेक्टली कुकरमध्ये लावतात, त्याला असं थोडंसं फ्राय वगैरे करत नाही, त्याच्यामुळे त्या मटणाला टेस्ट येत नाही. जेव्हा मटण तुम्ही ऑइलमध्ये फ्राय कराल तेव्हा छान टेस्ट येणार. आता बघा 3 शिट्ट्या झाल्या. 3 शिट्ट्या झाल्यानंतर माझं मटण छान शिजून झालेलं आहे, एक नंबर असं झालेलं आहे. हे लहान मुलांना आपण अळणी सूप म्हणून देऊ शकतो, आपणही पिऊ शकतो, खूप हेल्दी असतं आणि खूप टेस्टी पण असतं. आणि त्याच्यामध्ये थोडंफार अशा चरबी टाकल्यानंतर अजूनही जास्त टेस्ट येते त्याला. तुम्ही आता ह्या सूप झाल्यानंतर आपण ह्या सूपापासून आपण रस्सा बनवणार आहे. आता मी एका कढईमध्ये पहिले मी कढई गरम केली आहे, त्याच्यात ऑइल टाकलं आहे. नंतर पहिले कोथिंबीर टाकायची तेलामध्ये, नंतर मग कोथिंबीरचा सुगंध खूप भारी येतो म्हणून पहिले कोथिंबीर, नंतर टोमॅटो टाकायचा आहे आणि नंतर मिरची पावडर, हळद, टाकलेली आहे. तुम्हाला तुमच्या मेजरमेंट कसं आहे तेवढं तुम्ही घ्या. बघा, सगळेजण मेजरमेंट सांगतात एवढं टाका तेवढं, ते माझ्या हिशोबाने मी टाकणार. मला जसं कधी मीठ आपल्याला जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं, कोणाला तिखट जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं, तर आपल्या आपल्या हिशोबाने तुम्ही मसाले टाका. मी फक्त तुम्हाला रेसिपी दाखवत आहे, मी मेजरमेंट सांगणार नाही. तुम्ही फक्त बघायची की ही पद्धत आपल्याला बनवायची आहे. आता मी याच्यामध्ये चांगलं लसूण अद्रकची पेस्ट टाकली आहे. ते थोडंसं तेल सुटेपर्यंत थोडंसं मी फ्राय करून घेणार आहे. आता घरी वाटलेला आपला हा काळा मसाला टाकलेला आहे. एक नंबर हा काळा मसाला होतो. विकत आणलेला मसाल्याला ही चव नसते जी चव आपण घरी फ्रेश बनवतो. विदर्भामध्ये भरपूर ठिकाणी घरी असंच बनवतात मसाले आणि बनवून ते लोक प्रॉपर असं टेस्टी चिकन मटन रस्सा बनवतात. एक नंबर लागतो. तुम्ही अशा प्रकारे मसाला बनवा. विकतच्या मसाल्यामध्ये ही चव नसते जी घरी बनवतो आपण. आता मी ते अळणी सूप टाकून दिलं आहे याच्यामध्ये. मटण थोडंसं मी मसाले भाजून घेतल्यानंतर अळणी सूप आणि थोडं मटण टाकलेलं आहे. आता बघा, हे झालं आपला मटण रस्सा. एक नंबर टेस्टी हा रस्सा होतो. हा विदर्भ पद्धतीने बनवला. आपल्याला कुठे हॉटेलमध्ये कुठे दूर जाऊन खायची गरज नाही, तुम्ही घरीच बनवू शकता, एवढं भारी बनतं. आता सुकं मटण जे उरलेलं आहे मी ते काळं सुकं मटण बनवलेलं आहे. याची रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की टाकते. तुम्हाला जर माझं चॅनल आवडलं असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.